खेळ वेगळं संधान साधलं एका साहेबांचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं आता ही माझी सून अस्मिता तशी जरा कुणी की किती सूनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो गर वाया गेलं त्यामुळे कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे ही कविता तुमच्यासाठी खर तर नाहीये ही कविता सर्वसाधारण लोकांसाठी तुम्ही कसे भारी आहात <laughs> खरंच भारी नाही आहेत का तुम्हाला आता कशाच काही वाटत नाही तुम्हाला आपलं नुकसान झालंय हे काही वाटत नाही तुम्हाला काही फरकच पडत नाही ह्या कवितेमध्ये भरता एक कुटुंब मला भेटलंय आता ते कुटुंब त्या कुटुंबातले जे आजोबा आहेत ते त्यांचं दुःख सांगतायत काय दुःख ते ऐकून घ्या बघा तुम्हाला आवडत आहे का आणि समजून घेता येत आहे का की सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं mm. सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरचं तरी दुःखी मला वाटलं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं तुमच्या पैकी कुणाला काही झालंय का तिने सांजलेला असे बसल्या कुणी गेलंय का कुटुंब प्रमुख आजोबा उठले सोडत मोठा उसासा डोळे तांबडे लाल बहुतेक रडले होते डसा डसा तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांच एक एक मत वाया गेलंय आता हा माझा नातू नातूबग जीवाला घोर आहे नातूपासून सुरुवात केली ओळख करून द्यायला आता हा माझा नातू नातूबग नुसता जीवाला घोर आहे सभेला जायचं घोषणा द्यायच्या याला फारच झोर आहे बरे एवढं करून मतही दिलं तरी याच भागलं नाही पण याच्या नेत्याचं इंजिन आजवर सत्तेच्या स्टेशनात लागलं नाही सभा ती गर्दी तो आवाज त्या घोषणा त्याच पुढे काय झालं ती सभा ती गर्दी तो आवाज त्या घोषणा त्याच पुढे काय झालं आणि असं करत याच मत तीन चार वेळा वाया गेलं आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे दुसऱ्या नातवाकडे आली बरं का आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे ना करिअर मे ग्रोथ आहे ना जिंदगी मे वाईफ आहे माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे ना, ना करिअर मे ग्रोथ आहे ना जिंदगी मे वाईफ आहे अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही भारतभर चालून तुझी पावलं दमली पण हात काही चालत नाही ते आठ नाव त्याचं पुढे काय झालं वा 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 मग ते धोतर काठी तो चष्मा ते आठ नाव त्याच पुढे काय झालं आणि असं करत याचही मत बरीच वर्ष वाया गेलं आता या माझ्या मुलाला वर्कर राजकारणातलं भार कळतो आता मुलापर्यंत आले आता या माझ्या मुलाला वर्कर राजकारणातलं भार कळत याच मन गेले अनेक वर्ष घड्याळ ती वेळ पाळतो आता या माझ्या मुलाला भरकर राजकारणातलं भार कळतं याच मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळत चुकली वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं घडलं वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं एका साहेबाचं गड्या दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं मग नवासाहेब साहेब तेच पुन्हा वेळ पाळू का नवा साहेब तेच पुन्हा वेळ पाळू का तर जुन्या काढू काय तो अनुभव ती निष्ठा तो परिवार त्याच पुढे काय झालं असं करत या माझ्या मुलाचं मत मात्र वाया गेलं आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची काय नाव काय अस्मिता सुने पर्यंत आले जात ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची जरा कुणी नडल आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसी म्हणायची जरा कुणी नडलं की घरातला बाण काढायची मी तिला कितीदा म्हणलं सूनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग

आता ही माझी बायकोवर का ही घडवेल तेच घरात घडत बायको परत आले ना आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडत नाव हिच लक्ष्मी हिला कमळ फार आवडत आता ही माझी बायकोवर का ही घडवेल तेच घरात घडतं नाव हिचं लक्ष्मी हिला कमळ फार आवडतं मी लगेच पुढे विचारलं माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल की अहो कमळ जिथल्या तिथेच मग यांचं मत वाया गेलं नसेल मी मी लगेच पुढे विचारलं माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल अहो कमळ जिंकल्यान तिथेच यांचं मत वाया गेलं नसेल आजोबा म्हणाले ती दुःखात नाहीये तशी पण तिच्या मनात तळमळे कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं त्यांच्याच हातात आता कमळ आहे हे प्रामाणिक ते पासारी यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या बायकोच आता मत मात्र वाया गेलं त्यामुळे तुम्ही कितीही पक्ष बदलून एक गोष्ट लक्षात आमचं तुमच्याकडे लक्ष आहे तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे <पड़ीद> त्यामुळे इथून पुढे तरी दिलेल्या मताची किंमत जरा तरी ठेवा पुढे तरी दिलेले एका एका मताची किंमत जरा तरी ठेवा आणि मतदारांनो मतदार करा आणि लोकशाही जिवंत ठेवा